आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ परभणी शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी महामोर्चा काढण्यात आला. शनिवार बाजार परिसरातून या मोर्चाला प्रारंभ झाला. बाळूगुरू आसोलेकर, हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांनी प्रारंभी मनोगत व्यक्त केलं, तर विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्रीय मंत्री अनंत पांडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. हा मोर्चा नानलपेठ कॉर्नर, गुजरी बाजार, गांधी पार्क, अष्टभुजा मंदिरामार्गे स्टेशन रोडवरून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमचे नारे देऊन मोर्चातील हजारो युवकांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. या मोर्चामध्ये परभणीचे खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, आनंद भरोसे, व्यंकटराव शिंदे, प्रताप भैया देशमुख, डॉक्टर केदार खटिंग, बाळासाहेब जाधव, मधुकर गव्हाणे, रितेश जैन, मंगल मुदगलकर, डॉक्टर मंजुषा नरवाडकर, राजेश देशपांडे, कमलकिशोर अग्रवाल, भीमराव वायवळ, सुरेश भुमरे, शंकर भागवत, संजय गाडगे, डॉक्टर रामेश्वर नाईक, राजकुमार भांबरे, सुनील रामपूरकर, अभिजित कुलकर्णी, डॉक्टर राजगोपाल कालानी, शंकर देशमुख, सचिन आंबिलवादे यांच्यासह हजारो नागरिकांनी या मोर्चामध्ये सहभाग नोंदवला. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ या मोर्चाचा समारोप राष्ट्रगीतानं करण्यात आला. तत्पूर्वी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना शिष्टमंडळानं निवेदन सादर केलं. जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज चोवीस एप्रिल रोजी परभणी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीनं काल बुधवारी पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध म्हणून परभणी बंदचं आवाहन केलं होतं. त्यानुसार या आवाहनाला प्रतिसाद देत आज परभणी शहरातील संपूर्ण बाजारपेठ, दुकानं, प्रतिष्ठानं आणि अंतर्गत वाहतुकीची सेवा कडकडीत बंद ठेवण्यात आली. तर परभणी बंद मोर्चाच्या वतीनं शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पेंडाल उभारण्यात आला. या पेंडाल परिसरात अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. पोलीस प्रशासनाच्या वतीनं बंद दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा स्थळं निश्चित करण्यात आलेले आहेत. पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज परभणीत मुस्लिम बांधवांनी पुकारलेल्या बंदला प्रतिसाद देत आपापली दुकानं शंभर टक्के बंद ठेवली. तर सायंकाळी या बांधवांनी परभणी शहरातून कॅन्डल मार्च काढत या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. त्याचबरोबर या हल्ल्यातील दहशतवाद्यांना शोधून त्यांना शिक्षा करावी आणि यामागे कोणाचा हात आहे याचाही शोध घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा येथील शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांसह सदस्यांनी जिल्हा प्रशासनाला निवेदनाद्वारे तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व जखमी नागरिकांच्या कुटुंबियांना सरकारनं तात्काळ आर्थिक मदत करावी व हल्ला घडवणाऱ्या अतिरेक्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर, तुकाराम रेंगे, भगवान वाघमारे, नदीम इनामदार, बाळासाहेब देशमुख, अमोल जाधव, गुलमीर खान, विनोद कदम, सुनील देशमुख, दिगंबर खरोडे, सुहास पंडित, वाजेद जहागीरदार, खदीरलाल हाशमी, विनय भाटिया, अभय देशमुख, मतीन शेख, अब्दुल सईद यांच्यासह पदाधिकारी व सदस्यांची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Jammu काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या वेळी पर्यटकांना वाचवण्यासाठी दहशतवाद्यांची झुंज देताना शहीद झालेल्या सय्यद आदिल सय्यद हुसेन यांना मरणोत्तर शौर्यचक्र पुरस्कार द्यावा अशी मागणी परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे निवेदन देण्यात आलं असून निवेदनावर जाकीर अहमद खान, अक्षय देशमुख, विकास लंगोटे, जयश्री खोबे, आतिक इनामदार, शेख अहमद, आकाश लहाने, पाशा कुरेशी, मुजाहिद मेमन, अली खान, शकील मोहिउद्दीन, अखिल गाजी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. काश्मीरच्या पहलगाम इथं झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा भाकपच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. पहलगाम येथील पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कुटुंबियाप्रती सहवेदना व्यक्त करण्यात आल्या आहेत. भाकपच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनावर ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, लक्ष्मण काळे, प्रसाद गोरे, ओंकार पवार, प्रेम धोंगडे, शेख अब्दुल आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये आज राष्ट्रीय पंचायत राज दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य ओमप्रकाश यादव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी सचिन कवठे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नामदेव आघाव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, समाज कल्याण अधिकारी सरस्वती भोजने यांच्यासह जिल्हा परिषदेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
जिंतूर तालुक्यातल्या येलदरी इथं पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण बाजारपेठ बंद पाळून निषेध नोंदवण्यात आला. सकाळपासूनच बाजारपेठ पूर्णपणे बंद राखत व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दर्शविला आहे. सकाळपासूनच बाजारपेठेत शुकशुकाट दिसून येत होता. सायंकाळपर्यंत या बाजारपेठेतील दुकानं पूर्णपणे बंद असल्याचं दिसून आलंय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटकावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज परभणी इथं बंद पाळण्यात आला. याच दरम्यान पोलीस प्रशासनानं भाजपाचे सुनील देशमुख, स्वप्नील पिंगळकर, रोहित जगदाळे, सूरज चोपडे, माऊली कोपरे पाटील यांच्यावर कारवाई केली आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील सय्यद मिया पिंपळगाव रस्त्यावरील शिवाजीनगर परिसरात मोकळ्या जागेत अचानक आग लागल्याची घटना काल तेवीस एप्रिल रोजी दुपारी साडेचार वाजता सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच परभणी येथून अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झालं. या पथकानं त्वरित कारवाई करत आग आटोक्यात आणली. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवित अथवा हानी झालेली नाही. हवामानातील बदल आणि पर्यावरणाचा समतोल ढासळल्यामुळे जागतिक तापमानवाढीची समस्या निर्माण झाली असून त्याचे परिणाम शेती क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात होत आहेत. पृथ्वीवरील पर्यावरणाचं रक्षण करण्याबरोबरच त्याची काळजी घेणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयात बावीस एप्रिल रोजी जागतिक वसुंधरा दिन साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी अध्यक्षीय भाषणात ते बोलत होते. यावेळी महाऊर्जाचे उपसहव्यवस्थापक विनोद शिरसाट, भारत सरकारच्या ऊर्जा कार्यक्षमता ब्युरोचे ऊर्जा लेखापरीक्षक केदार खामतीकर, सहयोगी अधिष्ठाता व प्राचार्य डॉक्टर राहुल रामटेके, विभाग प्रमुख डॉक्टर मदन पेंडके, जिमखाना अध्यक्ष डॉक्टर एस डी विखे आदींची उपस्थिती होती. काश्मीरातील पहलगाम इथं पर्यटकावर झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सेलू येथील मुस्लिम बांधवांच्या वतीनं तेवीस एप्रिल रोजी सेलूच्या क्रांती चौकात निषेध रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये सहभागी होऊन परभणी जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस मिलिंद सावंत यांनी मार्गदर्शन केलं. तर हल्लेखोर अतिरेक्यांचा तीव्र शब्दात यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा इथं उपसरपंच शेख सलमान यांच्या अध्यक्षतेखाली शालेय व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून गोपाळ देशमुख आणि शिवाजी देशमुख यांची उपस्थिती होती. यावेळी अध्यक्षपदी मोबिन खान, उपाध्यक्ष फिरोज पठाण, शिक्षणप्रेमी अबुजर खान, ग्रामपंचायत सदस्य हरेश खान, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य चांद खान, युसुफ खान, फैजुल्ला खान, अजमत खान, आमिर खान, शेख मुसा आदींची निवड करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.